व्हॅसलीन.
व्हॅसलीन लावलंय. पण हे ते कोणतं तुम्ही म्हणालात यूज केलं तुम्ही प्रोडक्ट?
मी अं, हे सिटाफेलचा फेस वॉश होता बरं का, मिनिमलिस्टचं सिरम.
मिनिमलिस्ट.
सिरम होतं मिनिमलिस्टचं.
ओके. कोणत्या तरी सोशल प्लॅटफॉर्मवरती स्किन बाबतीत एखादी गोष्ट सांगितली जाते की या प्रॉब्लेमवरती हे प्रोडक्ट आहे किंवा हे सोल्युशन आहे, ते आपण स्किनवरती यूज करतो, आपल्या प्रॉब्लेम्सवरती ते सोल्युशन म्हणून यूज करतो. और आपलं कोणत्या स्किन एक्सपर्टनी और डॉक्टरनी आपल्या मित्रमैत्रिणींना त्यांच्या स्किन टाईपनुसार त्यांच्या प्रॉब्लेम वाईज त्यांना एखादं प्रोडक्ट सजेस्ट केलं असेल तर तेही आपण यूज करतो, आपल्याला त्या रिलेटेड काही प्रॉब्लेम झाले तर. आणि इथेच आपण चुकतो, त्यांना सजेस्ट केलेले प्रोडक्ट्स आपल्याला सूट होतीलच असे नाही आणि नाहीच होत शक्यतो. आणि त्यामुळे काय होते, स्किन आपली जास्तच सेन्सिटिव्ह होते. पहिली स्किन होती त्यापेक्षा जास्तच कॉम्प्लिकेटेड आपण स्किन करून घेतो आणि मग फायनली आपण डॉक्टरांकडे, स्किन एक्सपर्टकडे जाऊन मग सेन्सिटिव्ह स्किनवरती मग पहिल्यापासून आपण ट्रीटमेंट करतो. तर ह्या सगळ्या गोष्टी टाळण्यासाठी स्किन बाबतीतले बेसिक नॉलेज आपल्याला असणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघा. तर नमस्कार, Skin Miracle Aesthetics या चॅनलवर मी डॉक्टर नेहा पाटील तुमचे मनापासून स्वागत करते. या चॅनलवर आपण स्किन रिलेटेड प्रॉब्लेम्स व त्याचे सोल्युशन्स, आत्ता मार्केटमध्ये सध्या ट्रेंडिंग खूप ट्रीटमेंट सुरू आहेत, मग ते वेगवेगळ्या प्रकारचे प्रोसिजर ट्रीटमेंट्स असू दे, मेडिसिनल ट्रीटमेंट्स असू दे, डाएट ट्रीटमेंट असू दे, स्किन रिलेटेड बरं बरंच काही आहे. त्या सर्व संदर्भात आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. त्याचबरोबर skin product, hair product, body प्रोडक्टमध्ये use होणारे जे ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंट आहेत, ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंट्स मीन्स त्या ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंटमुळेच ते प्रोडक्ट ॲक्च्युली वर्क करत असतं, अदरवाईज सगळं सेम. जो ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंट आपण ज्याच्यामध्ये प्लस करतो त्यामुळेच आपल्याला तो रिझल्ट येत असतो. सो अशा ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंटबद्दल पण आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत, पुन्हा एकदा सांगते, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि फर्स्ट ऑफ ऑल आपण स्किनबद्दल एक बेसिक, स्किन टाईपबद्दल एक बेसिक आपण माहिती घेणार आहोत. आणि या चॅनलवर आपण स्किन रिलेटेड अशा बऱ्याच गोष्टी बघणार आहोत ज्याने तुमचं नॉलेजही वाढेल आणि आपण बऱ्याच गोष्टी गे इन्क्रीज करू शकतो, आपलं नॉलेज आपलं इन्क्रीज करू शकतो त्या पद्धतीने. तर चला तर मग आजच्या व्हिडिओला स्टार्ट करूया. तर स्किन स्किन हे आपल्या बॉडीचं सर्वात मोठं ऑर्गन आहे. त्यामुळे बॉडी सन एक्सपोजरपासून किंवा पोल्युशन आहे, बाहेरचं एन्व्हायरमेंट आहे, कुठलेही इंजुरीजपासून प्रोटेक्ट करायचं काम हे स्किन करतं. सो आपल्या बॉडीमधलं सर्वात इम्पॉर्टंट पार्ट आहे स्किन. तर आपण बघूयात स्किनचे लेयर्स बघूयात. हे स्किनचं ॲनाटॉमी आहे, याने तुम्हाला थोडंसं एक्सप्लेन करते सो इझिली तुम्हाला समजून येईल. ही स्किनचं ॲनाटॉमी आहे. फर्स्ट जो येल्लो पोर्शन दिसतोय तो इपिडर्मिस आहे, मिडल पोर्शन जो दिसतोय तो डर्मिस आहे आणि हे जे फॅट टिश्यूसारखं दिसतंय हे हायपोडर्मिस आहे.
फर्स्ट जो इपिडर्मिस लेअर आहे त्यामध्येच पाच लेअर पडत आहेत. फर्स्ट जी स्किन आपली दिसते हे हेअर्स आहेत, स्किन जी दिसते ती स्ट्रॅटम कॉर्नियम. सेकंड लेअर आहे स्ट्रॅटम लुसिडम, थर्ड लेअर आहे स्ट्रॅटम ग्रॅन्युलोसम, फोर्थ आहे स्ट्रॅटम स्पिनोसम आणि फिफ्थ आहे स्ट्रॅटम बॅसेल. असे पाच लेअर पहिल्याच लेअरमध्ये पाच लेअर आहेत. ओके, त्याच्यानंतर हा पोर्शन डर्मिस आहे आणि हा फॅटी पोर्शन हायपोडर्मिस आहे. वरचं जे वरचे जे इपिडर्मिस लेअर आहे त्याचा यूज आपल्याला हाय obviously hydration provide hydration provide होते, स्किनमध्ये मॉइश्चर मेंटेन राहतं आणि प्रोटेक्ट होतं भ आपली स्किन प्रोटेक्ट, आपली बॉडी बाकीच्या लेअरमध्ये कुठली इंजुरी जाण्यापासून हे प्रोटेक्शनचं तर आहेच आहे. त्याचप्रमाणे new cell new cell generate करायचं पण काम हे करतं. म्हणजे वरची स्किन एक्सफोलिएट झाल्यानंतर दुसरी स्किन चं जे डेव्हलपमेंट आहे ते न्यू प्रोडक्शन सेलचं इथे होतं. त्याच्यानंतर लास्ट मिडलचा जो लेअर आहे हा टॉप लेअर आहे, मिडलचा जो लेअर आहे तो डर्मिसचा आहे. त्याच्यामध्ये हेअर फॉलिकल्स इथे बघा हेअर फॉलिकल आहे, ह्या डर्मिसच्या त्याच्यामध्ये आहे. त्याच्यामध्ये हेअरचं प्रोडक्शन यामध्ये होतं. अजून स्वेट प्रोडक्शन होतं इथे, तुम्हाला दिसतंय स्वेट स्वेट ग्लँड्स आहेत हे. सो स्वेटचं प्रोडक्शन याच्यामध्ये होतं. ऑब्व्हियसली याच्यामध्ये पण मॉइश्चर मेंटेन ठेवायचं काम हे करतं. त्याच पद्धतीने सेन्सेस सेन्सेशन जे आहे आपल्याला वेगवेगळं ते या लेअरमधनं आपल्याला येतं. तर हे लास्टचा जो लेअर आहे तो फॅट फॅट सेलचा आहे. फॅट से फॅट जो हा जो लास्टचा लेअर हायपोडर्मिस, त्याचं त्याचं फंक्शनिंग असं आहे की ते बॉडीला इन्सुलेशन म्हणजे बॉडीचं टेम्परेचर जे आहे ते वार्म ठेवतं, त्याने वार्म वार्म तर ठेवतंच, तसंच मसल आणि बोनमधलं मस याच्या खाली मसल्स आणि बोन्स आहेत. सो कुठल्याही प्रकारचं इंजुरी जर होत असेल तर ते त्याला प्रोटेक्ट करायचं काम करतं, मध्ये कुशनिंगचं काम करतं. स्किनला कनेक्ट, मसल आणि बोनला कनेक्ट करायचं काम हे फॅट टिश्यू करतं. ऑब्व्हियसली एनर्जी फॅट सेल असल्यामुळे एनर्जी ही एनर्जी प्रोव्हाइड करायचं काम करतं. सो येस, या पद्धतीने हे स्किनचं ॲनाटॉमी आहे. हे स्किनचे लेअर झाले. आता आपण बघणार आहोत स्किनचे टाईप्स. आता स्किनचे टाईप्स आपण चेक करूयात. तर आपण तर आता आपण स्किनचे फाय टाईप्स बघणार आहोत. स्किनचे बेसिकली फाय टाईप्स आहेत. फर्स्ट आहे normal skin type, second oily skin type, third आहे Dry skin type, fourth combination skin type आणि फिफ्थ आहे ते सेन्सिटिव्ह स्किन टाईप. हे स्किनचे बेसिक कुठेही गेलं तरी स्किन टेक्स्चर हे या टाईपनुसारच असतं. नॉर्मल स्किन टाईप आहे ते आयडेंटिफाय करायला दिसायला खूप इवन टोन असतं, त्याच्यावरती कुठले ॲक्ने, ब्लेमिशेस म्हणा किंवा ब्लॅक हेड, व्हाईट हेड्स असं काही नसतं. प्रॉपर स्मूथ टेक्स्चर स्किन असते. सो ते आयडेंटिफाय करायला खूप इझी असतं. त्याचं सिबम सिक्रेशन ऑइल, खूप ऑइली पण ती स्किन नसते, खूप ड्राय पण नसते. सिबम सिक्रेशन हे वेल बॅलन्स असतं, त्याच्यामुळे त्याचं टेक्स्चरही छान असतं. ती ऑब्व्हियसली ते जेनेटिक पण आहे आणि ते मेंटेन करायला पण खूप इझी आहे. खूप बेसिक स्किन केअर रुटीननी ही स्किन टाईप मेंटेन राहू शकते, जसं की cleanser, toner, moisturiser, S P F आणि नाईटचं काही रुटीन असेल तर त्या पद्धतीने ही छान पद्धतीने मेंटेन राहते. यामध्ये ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंट व्हिटॅमिन सी हे ग्लोईंगसाठी, कारण की त्याच्यावर दुसरे काही प्रॉब्लेम्सच नसतात. So vitamin C, hyaluronic acid आपण यूज करू शकतो जस्ट ग्लोईंगसाठी. हे ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंट आपण यूज करू शकतो. नंतरचं जे आहे स्किन टाईप आहे ते ऑइली स्किन टाईप आहे. ऑइली स्किन टाईपमध्ये कसं आहे, स्किन आपले सिबम सिक्रेशन असतं, ऑइल जे सिक्रेट होतं ते खूप जास्त प्रमाणात होत असतं, त्यामुळे ॲक्ने, ब्रेकडाऊन्स किंवा ब्लॅक हेड, व्हाईट हेड्स हे या स्किन टाईपवरती लगेचच ते होतातच. हे जेनेटिकसुद्धा आहे आणि सिबम सिक्रेशनच जास्त होत असल्यामुळे या गोष्टी होतात. ते अवॉइड करण्यासाठी सतत कंटिन्यू हा कोणाकोणाला सवय असते चेहऱ्याला सतत हात लावणं, सो ते अवॉइड करा. आणि ऑब्व्हियसली कुठलंही स्किन टाईप असून दे, हायड्रेशन, स्किन हायड्रेशन खूप इम्पॉर्टंट आहे. हायड्रेशन राहा, प्रॉपर मॉइश्चरायझिंग करा. ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंट याच्यामध्ये नियासिनामाइड, सॅलिसिलिक ॲसिड आणि बेन्झॉईल पेरॉक्साईड हे ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंट असलेले प्रोडक्ट किंवा फेसवॉश तुम्ही याच्यामध्ये यूज करू शकता. थर्ड हे ड्राय स्किन टाईप आहे. ड्राय स्किन टाईप ही दिसायला खूप फ्लेकी, इचिंग असतं त्याला. फ्लेकी म्हणजे थोडंसं खडबडीत झालेली असते स्किन, कंटिन्यू पिलिंग पिलिंग झाल्यासारखी ती दिसते, त्याच्याने इचिंग पण होते. सो ही ड्राय स्किन टाईप आहे. आणि ड्राय स्किन टाईपमध्ये पण तुम्हाला अवॉइड करायचे आहेत काही गोष्टी, म्हणजे कं जसे की face wash. Face wash already त्याचं सिबम सिक्रेशन हे कमी होत असतं, त्याच्यामुळे ती स्किन ड्राय पडलेली असते. त्यामध्ये जर तुम्ही सतत फेसवॉश केला, जे काही सिबम सिक्रेशन झाले ते फेसवॉशने ते क्लिअर ऑफ होणार आणि स्किन अजून ड्राय होणार. सो हे तुम्हाला टाळायचं आहे. त्याच्यामध्ये मॉइश्चरायझर तुम्हाला तीन दोन तीन टाईम मॉइश्चरायझर चांगलं तुम्हाला यूज करायचं आहे. हायड्रेशन छान ठेवायचं आहे स्किनमध्ये. स्क्रबला तुम्हाला अवॉइड करायचं आहे, एक्सफोलिएशन अवॉइड करायचं आहे. त्याच्यामध्ये ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंट तुम्ही हॅलोरोनिक ॲसिड, स्क्वॉलिन, तसेच लॅक्टिक ग्लिसेरिन, शिया बटर असे इन्ग्रेडियंट यूज असणारे प्रोडक्ट तुम्ही याच्यामध्ये घेऊ शकता.
फोर्थ स्किन टाईप आहे ते कॉम्बिनेशन स्किन आहे. कॉम्बिनेशन स्किन नावातच आहे. कॉम्बिनेशन म्हणजे दोन टाईप्स त्याच्यामध्ये मिक्स झालेले आहेत. जसं की टी झोन, आपलं हा फोरहेड, नोज आणि हे टीन असा टी झोन जो आहे तो ऑइली असतो आणि हे चिक एरिया जो आहे तो ड्राय पडलेला असतो. त्याला कॉम्बिनेशन स्किन टाईप, हे बऱ्याच जणांमध्ये हा स्किन टाईप दिसून येतो कॉम्बिनेशन. तर त्याचं इकडचा एरिया असा फ्लेकीनेस, ड्राय ड्राय आणि इकडे खूप असं शाईन किंवा नोजवरती ब्लॅक हेड्स, ॲक्ने, इकडे ॲक्ने, इकडे ॲक्ने असं हा टाईप दिसून येतो. हे जेनेटिक आहे. प्रोडक्ट तुम्ही जर वेगवेगळे यूज करत असाल तर त्याने आपली स्किन थोडीशी सेन्सिटिव्ह आणि हे होऊ शकते. सो येस, हा हे आहे. त्याच्यासाठी माइल्ड तुम्हाला फेसवॉश यूज करायचा आहे. यामध्ये मात्र एक्सफोलिएशन गरजेचं आहे. माइल्ड एक्सफोलिएशन याच्यामध्ये करायचं आहे, कारण की कॉम्बिनेशन स्किन टाईप असल्यामुळे ते फार गरजेचं आहे. हायड्रेशन, प पुन्हा एकदा हायड्रेशनचं तर आहेच, बेसिक स्किन रुटीन तर तुम्हाला ठेवायचंच आहे. याच्यामध्ये ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंट तुम्हाला पेप्टाईड आहे, रेटिनॉल आहे, पेप्टाईड आहे, सॅलिसिलिक ॲसिड यूज करायचं आहे, ज्याने जे नोजवरती जे कंटिन्यू ऑइल सीबम सिक्रेशन होत असतं ते कंट्रोलमध्ये येईल. आणि बाकीचे इथे थोडंसं कमी पर प्रमाणात, पण इथे थोडंसं व्यवस्थित असं लावून, कारण की ते कॉम्बिनेशन स्किन असतं. सो त्या पद्धतीने तुम्हाला याची काळजी घ्यायची. तर लास्ट आपला स्किन टाईप आहे sensitive skin type. Sensitive skin type ही अगदी म्हणजे हात लागला किंवा कुठलेही न्यू प्रोडक्ट आपण यूज केलं तर ते लगेच रिॲक्ट होते सेन्सिटिव्ह स्किन टाईप. त्याचं टेक्स्चर पण अनइवन असतं, स्किन टेक्स्चर त्याचं प्रॉपर नसतंच. हे ऑइली समरमध्ये ही स्किन टाईप खूप ऑइली होते आणि विंटरमध्ये ही स्किन टाईप खूप ड्राय पण होते. सो कधीही या स्किनवरती नवीन प्रोडक्ट, नवीन एक्सपेरिमेंट करायचेच नाही. कुठलं तरी एखादं प्रोडक्ट आलं ते यूज करून बघावं, सो नाही. कधीही तुम्ही पॅच टेस्ट याच्यासाठी करायचं आहे. कानाच्या मागे हातावरती पॅच टेस्ट करूनच तुम्ही कुठलेही प्रोडक्ट तुम्ही यूज करायचं आहे. हायड्रेटेड तर आहेच आहे. ब्रॉड स्पेक्ट्रम सनस्क्रीन तुम्हाला हे येथे यूज करायचं आहे. ब्रॉड स्पेक्ट्रम जे सनस्क्रीन असतं ते यूज करायचं आहे. हॉट वॉटर तुम्हाला अवॉइड करायचं आहे, कारण की ती लगेचच रेड रेड सेन्सिटिव्ह स्किन फेसचं असल्यामुळे लगेच रेड रेड तुमचा फेस होणार. सो हॉट वॉटर तुम्हाला इथे अवॉइड करायचं आहे. त्याचप्रमाणे क्लिन्झर, मॉइश्चरायझर हे तुम्ही यूज करायचंच आहे. त्याच्यामध्ये ॲक्टिव्ह इन्ग्रेडियंट प्रोडक्टमध्ये याच्यामध्ये पेप्टाइड्स, स्क्वालिन हे यूज हे ॲक्टिव्ह असलेले इन्ग्रेडियंट तुम्हाला जास्त करून याच्यामध्ये यूज करायचे आहे. ॲलोवेरा हे सेन्सिटिव्ह स्किन स्किनसाठी खूप चांगलं आहे ॲक्टिव्ह. सो हे ॲक्टिव्ह असलेले तुम्हाला प्रोडक्ट कोणतेही यूज करायचे. शक्यतो कुठलेही प्रोडक्ट यूज करताना skin care, skin expert doctor यांना विचारूनच, तुमचं स्किन प्रॉपर ॲनालिसिस करूनच तुम्ही कुठलेही प्रोडक्ट किंवा स्किन रुटीन फॉलो करायची आहे. सो व्हिडिओ आवडला असेल, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. सबस्क्राईब केल्याने माझे अपकमिंग व्हिडिओ तुम्हाला लगेचच तुम्हाला त्याच्यावर नोटिफिकेशन्स येतील. And thank you for watching. Thank you.